नमस्कार. आपले जगच्या यूट्यूब चॅनलवरून मी तुमच्याशी बऱ्याच अवधीनंतर संवाद साधतोय. मधला काही काळ हा थोडंसं इतरत्र गुंतल्यामुळं म्हणा किंवा महत्त्वाचं म्हणजे तांत्रिक बाजू आमची जरा लंगडी असल्यामुळं म्हणा, बरेच दिवस तुमच्याबरोबर बोलता आलेलं नव्हतं. पण ठरवलं होतं गेल्या एक 15-20 दिवसातून की नव्या वर्षामध्ये आपण जिद्दीनं पुन्हा हे सुरू करायचं तुमच्याशी बोलायला आणि विविध विषयावर संवाद साधायला. कारण असा संवाद केल्याशिवाय चालू घडामोडींची दोन्ही तिन्ही चारी पाची ज्या काही बाजू असतील त्या सगळ्या आपल्यासमोर यायला पाहिजेत. माझ्याकडून जेवढा त्याचा निरीक्षण किंवा पाहणं किंवा अभ्यास असतो त्याप्रमाणे मी तुमच्यासमोर तो मांडतो. तुम्ही तो आपापसात एकमेकाशी बोलून त्यातलं योग्य काय अयोग्य काय हे शोधायला काही हरकत नाही आणि त्याप्रमाणे ते मांडायलाही कुठेतरी काही हरकत नाही. आपल्याकडे काय झालंय की माणसं हल्ली एकमेकाशी बोलणं म्हणजे फक्त व्हॉट्सॲप किंवा ते काय सोशल मीडिया वगैरे, पण त्याच्यावरून सुद्धा संवाद होत नाही असं माझं स्वतःचं मत आहे. अशा यूट्यूबच्या चॅनलमधून जेवढं होतो तेवढं नुसतं जर रोज तुम्ही good morning, very good morning, Sankashti म्हटले की गणपतीचा फोटो, आषाढी एकादशी म्हटले की विठ्ठलाचा फोटो, एवढंच आपण टाकत राहतो आणि मग त्यातनं शुभेच्छा तर सगळ्यांना मिळतात, पण त्या शुभेच्छांचा प्रत्यक्ष समाजधारणेसाठी म्हणूया किंवा काहीतरी भलं होण्यासाठी म्हणूया त्याचा काही फार उपयोग होत नाही. पण संवादातून मात्र तो होतो असं मला वाटतं. म्हणजे ज्ञानेश्वरांनी जसं म्हटलं की ग्रंथोपजीविये विशेषी लोकी दृष्टादृष्ट विजये होवावे, म्हणजे एकमेकाशी संवाद करून जाणत्या लोकांनी त्याच्या सगळ्या बाजू समाजातल्या प्रश्नांच्या आणि त्याच्या पर्यायांच्या या तुमच्यासमोर माझ्यासमोर यायला हव्यात आणि ती खरी जाणती बाजू जी असते ते देशाचं किंवा समाजाचं सामर्थ्य असतं. त्याला हल्लीच्या भाषेत सॉफ्ट पॉवर म्हणतात. मग ती नाटकातून असते, संगीतातून असते, विविध चर्चातून असते, वादविवादातून असते. वादविवाद म्हणजे हल्ली जे चाललेत दोन दोन पक्षांचे किंवा ती ह्या गट तो गट त्यांचे वादविवाद नव्हे, ते वांझोटे विवाद आहेत. म्हणजे त्याला आपण निष्कारण काहीतरी घाणेरडे वाद म्हणतो तसले आहेत ते. म्हणजे प्रत्यक्षात कुचाळके आहेत त्यात, त्यात काही वादविवाद किंवा काही नाही. आपल्या स्तराच्या काही लोकांशी संवाद साधणं याला समवाद म्हणतात. तो संवाद असतो, म्हणजे एका लेव्हलवरनं एका स्तरावरून बोलणं. तो साधत नव्हता गेल्या काही महिन्या दोन महिन्यामध्ये, तो आजच्या निमित्तानं परत सुरू करावा असं मला वाटलं. गेल्या एक 4-8 दिवसामध्ये आपण पाहिलं असेल, की अयोध्या हे प्रकरण प्रचंड गाजतंय. उद्याच्या पौष शुद्ध द्वादशीला म्हणजे पौष शुद्ध 12 किंवा राष्ट्रीय तारीख ज्याला आपण म्हणतो राष्ट्रीय दिनांक, तो 2 माघ 1945 म्हणजे इसवी सनाचा 22 जानेवारी 2023 इसवी. या दिवशी अयोध्येमध्ये रामजन्मभूमीवरती जो प्रचंड प्रकल्प मंदिराचा झालेला आहे तिथं त्या रामाची मूर्ती प्रस्थापित होईल आणि हे मंदिर आपल्या समस्त देशवासियांना आणि विश्ववासियांना एक प्रेरणास्थान म्हणून त्याच्या दर्शनाला खुलं होईल. आता गेल्या ह्याची तयारी म्हणून गेल्या काही दिवसामध्ये जी चाललेली आहे अयोध्येमध्ये झपाट्यानं की कुठल्याही परिस्थितीत हे 22 जानेवारीला हा मुहूर्त साधण्यासाठी अयोध्येचा सगळा कायापालट करायचं काम चाललेलं आहे. आपण ते गेले काही दिवस यूट्यूबवरती किंवा विविध चॅनलवरती बातम्यांमध्ये पाहत असू. काल जी मोदींची ती तिथं भेट झाली ती मात्र वैशिष्ट्यपूर्ण होती असं मला वाटतं. आंतरराष्ट्रीय विमानतळाला सुद्धा त्यांनी वाल्मिकी महर्षींचं नाव दिलेलं आहे, हेही एक कौतुकाची बाब आहे. अयोध्या धाम हे रेल्वे स्टेशन आत्तापर्यंत तिथं शेजारी फैजाबाद होतं, हे मोठं होतं 4 लाईन्सचं. अयोध्या धाम हे छोटं होतं 3 लाईन्सचं. आता तिथं 6 पदरी रूळ टाकले गेले आणि अयोध्या धाम हे अधिक मोठं रेल्वे स्टेशन झालं. सगळ्यात महत्त्वाचं मला असं वाटलं की मोदींनी काल शरयू तीरावरती त्या घाटावरती जे निषाद वस्ती आहे, निषाद म्हणजे होडी, नावाडी, तर त्या नावाड्यांची जी वस्ती आहे त्यामध्ये जी एक बाई त्या कुळातली, म्हणजे रामानं निषादाशी संवाद साधला आणि शरयू पार केली वनवासाला जाताना वगैरे वगैरे आपण कथा ऐकतो, तर त्या नावाड्यांच्या कुळातल्या वस्तीशी भेट देऊन एक कोणती बाई मीरा नावाची त्यांच्या घरी गेली. हे सद्गृहस्थ पंतप्रधान स्तराचा माणूस किती सहजपणानं वावरला हे आपण बघितलं तर खरोखरी कौतुकाची बाब आहे. आता त्यांचा पक्ष कुठला, त्यांचे विचार कुठले, मग ह्यांनी विरोध का करावा वगैरे वगैरे हे बाष्कळपणा सगळा सोडून द्या, पण अशा स्तरावरती नाटकीपणानं एखाद्या गरिबाच्या झोपडीमध्ये जाऊन जेवणं आणि इथला जो संवाद होता तो त्या छोट्या पोराशी बोलणं, त्या म्हाताऱ्याशी बोलणं, त्या बाईशी चौकशी करणं, त्यामध्ये काही लाच वगैरे द्यावी लागली का हे थेट विचारणं, हा कमालीचा एक वेगळा अनुभव शब्दशः अंगावर काटा आणणारा होता. सहज बोलताना सुद्धा तुम्ही चहा फार गोड बनवताय, मी चहावाला असल्यामुळे त्यातलं मी सांभाळू शकतो, ओळखू शकतो, ती स्त्री किती भांबावलेली होती, हे सगळंच मला तरी विलक्षण वाटलं. आता पंतप्रधान म्हणून ते तिथं जातील का, का रामभक्त म्हणून जातील का, हा सगळा हा एक अलीकडच्या भाषेत ज्याला इव्हेंट म्हणतो, म्हणजे त्या सगळ्याचा एक उत्सव बनवलेला आहे. आता ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीनं किंवा संघवाल्यांनी पुढाकार घेऊन हे सगळं घडवून आणलं आणि त्यामध्ये आता राजकारण चालू आहे असं विरोधी पक्षीयांची भूमिका आहे, टीका आहे, आक्षेप आहे.
आता राजकारण, राजकीय पक्ष दुसरं काय करणार, राजकारणच करणार ना. म्हणजे भारतीय जनता पार्टीनं त्यामध्ये राजकारण साधलं तर त्यात गैर काय आहे? ही म्हणजे हे विरोध का करतायत तर राजकारण म्हणूनच करतायत ना. यांचा रामाला विरोध आहे का? नाही आहे. राम मंदिराला विरोध आहे का? नाही आहे. हिंदुत्वाला विरोध आहे का? तसा नाही आहे. त्यातले बरेच लोक हिंदू आहेत, किंबहुना त्यांचे राहुल गांधी तर ते जानवं दाखवतच फिरत असतात जीभ बाहेर काढत, पण त्यांनाही आपण हिंदू आहोत हे दाखवावंसं वाटतंय. म्हणजे मग त्यांचा विरोध हा फक्त मोदींना आहे आणि तो राजकारणी आहे. मग राजकारण साधणाऱ्यांना राजकारण साधणाऱ्यांनी विरोध केला असं ते घटकाभर धरूया आणि सोडून देऊया ना. पण मोदी तिथं गेलेत हे रामभक्त म्हणून गेलेत हे तर उघड दिसतंय. आता त्यात पुन्हा राजकारण कुठं? आम्हाला आमंत्रण मिळालं का, आम्हाला मिळालं नाही का, आम्ही जाणार का नाही, हे रुसवे फुगवे. म्हणजे अगदी फालतू कुठतरी शहरामध्ये कमी याचे लोक असतात बुद्धीचे, बालबुद्धी, ते असे लग्नाचं निमंत्रण पत्रिका मला मिळाली का नाही, मग मिळाली कशी, असल्यावर रुसतातच की. तसं हे चाललं ना. जायचं असलं तर जा ना बाबांनो, नका असलं तर नका जाऊ. त्याची एवढी चर्चा आणि ते मी जाणार का नाही, मग ते सगळ्या आमच्या म्हणे काँग्रेसच्या आता हायकमांडनं अजून काही निर्णय दिला नाही म्हणून आम्ही जायचं का नाही अजून कळत नाही. ही काय बुद्धी आहे हायकमांड तर ते कसलं, ते रामाच्या दर्शनाला जायचं का नाही याच्यावरती म्हणे निर्णय देणार. त्यांना देशापुढचे प्रश्न आहे, बेरोजगारी फेरोजगारी ते जे ओरडतायत तो गेला कुठं, रामाला जायचं का नाही ह्याच्यावर हे आता हायकमांड विचार करून निर्णय देणार. म्हणजे प्युअर राजकारणच आहे ना. मला सांगा की एखाद्या घरी, म्हणजे मला आलेला अनुभव मी तुम्हाला एक छोटासा वैयक्तिक घरगुती सांगतो की माझ्या एका नातलगांमध्ये एक बाई होत्या, म्हणजे मावशी म्हणूया, माझी म्हणूया. तर त्या मावशीकडे आमच्यातल्या कुटुंबातल्या एका लग्नाचं निमंत्रण गेलं नाही. शेजारी त्यांच्या जी राहत होते त्यांच्याकडे गेलं आणि त्या मावशीचा भाऊ जो होता म्हणजे मामा होता किंवा दुसरी मावशी होती त्यांच्याकडे निमंत्रण पोचलं होतं, पण ह्या एका मावशीकडं निमंत्रण पत्रिका पोचलेली नव्हती. आता ह्या मावशीनं विचार केला की या अर्थी माझ्या भावाकडं पत्रिका पोचली आहे, माझ्या बहिणीकडं पोचली आहे, याचा अर्थ माझ्याकडं ती काही घोटाळ्यामुळे पोचलेली नाही आहे, मला निमंत्रण नाही असं कसं होईल, तिला आहे याला आहे मला नाही असं होणारच नाही, मी जाणार लग्नाला. असं म्हणून त्या बाई लग्नाला आल्या आणि त्यांनी सांगितलं मला पत्रिका नाही मिळाली पण मी आली, मी अहो बरं झालं बघ तुला पाठवली ती पत्रिका पण नाही मिळाली. मग मिळाली नाही म्हणून ते मला अजून कुठं लग्नपत्रिका मिळाली आहे म्हणून मग चार ठिकाणी बबरा करायचा, मग यांनी अगं तिला का पत्रिका गेली नाही आहे बघ म्हणायचं, असला काही प्रकार झाला नाही. त्याच्याहीपेक्षा व्यक्तिगत एक अनुभव मी सांगतो. आम्हाला गावामध्ये शिकवायला असलेले अभ्यंकर सर म्हणून होते आणि ते एकदा ST मधून प्रवास करत होते. प्रवास करता करता त्यांनी शेजारी बसलेल्या एका लेकरूवाळ्या बाईची चौकशी केली. बाई तुम्ही कुठं चाललात? त्या म्हणल्या मी सांगलीला चालले. बरं मग कुठं कशासाठी चाललात? मग एक लग्न आहे, माझ्या भाचीचं लग्न आहे वगैरे वगैरे चौकशा हे ते केलं आणि त्यांना पत्ता लागला की ते लग्न ज्या भाचीच्या लग्नाला ते भाची ती चाललेली होती त्या बाई ज्या लग्नाला चाललेल्या होत्या ते लग्न त्यांच्या एका विद्यार्थ्याचं होतं. अरे म्हणले, तो तर माझा विद्यार्थी आहे, त्याला न जाण्यासारखं काय आहे, मी पण येतो की मला कळलं नाही, मी हल्ली मुंबईत असतो मुलाकडे वगैरे, त्यामुळं मला कळलं नसेल, तुमच्याबरोबर मी येतो. ह्या बाईनं वाटलं हा काय माझ्याबरोबर उगाच लटांबर लावलं, हे काय खरं आहे का खोटं आहे कोणाला ठाऊक. ते आले असे वृद्ध म्हातारेग्रस्त काठी टेकत टेकत आणि कार्यालयातून त्या नवऱ्या मुलावर ओरडले, अरे लेका, तू मला पत्रिका पाठवली नव्हतीस नव का, मी आलो बघ तुझ्या लग्नाला, असं म्हणून ते आले. 5 रुपये त्या काळातला आहेर दिला त्यांनी, म्हणजे उगाच फुकट जेवून गेले वगैरे असलं काही नाही, कौतुकानं पाठीवर शाबासकी दिली, आशीर्वाद दिले. हे नातं कुणीकडं आणि हे रामाच्या दर्शनाला आणि ह्याला जाण्यासाठी हे पक्कं राजकारण आणि दुष्ट राजकारण किंबहुना कमी स्तराचं राजकारण आहे असं म्हणू. तुमची श्रद्धा नसेल, तुम्ही अगदी ते काय म्हणू सनातनी आहात का पुरोगामी आहात का देव मानणारे आहात का नास्तिक आहात, कुणी विचारलंय तुम्हाला? आनंदानं जायचं असलं, सहभागी व्हायचं असलं तर जा, नसेल तर नको जाऊ. पण तसं नाही. आता ते फारुख अब्दुल्ला सुद्धा मऊ आलेत पहा. ते म्हणतात की राम हा काही एकट्या हिंदूंचा नाही, तो सगळ्या विश्वाचा आहे, त्यांनी असं राज्य केलं, त्यांचं प्रशासन कौशल्य वगैरे वगैरे. मग यांची श्रद्धा आहे कशावरती? रामावरती आहे का तिथं जमणाऱ्या गर्दीवरती आहे का तिथं झालेल्या विकास कामांवरती आहे का तिथं पावशेर मारायपुरती आहे? मुळात लक्षात एक गोष्ट घेतली पाहिजे की रामाची तिथं स्थापना होणं हे केवळ हिंदूंच्या एका श्रद्धेपुरतं देशाच्या दृष्टीनं महत्त्वाचं नाही आहे. आपण रामभक्त असू तर जाऊ, तो प्रश्न नाही, पण राम तिथं प्रस्थापित होणं याचे विश्वामध्ये वेगळे परिणाम होणार आहेत हे लक्षात घेतलं पाहिजे. हे दूरगामी परिणाम आहेत. याच्याशी तुलनाच करायची झाली तर अफजल खानाचा जेव्हा वध झाला तेव्हा महाराजांच्याबद्दल संपूर्ण विश्वामध्ये एक खळबळ माजली आणि एवढा प्रचंड महाबलाढ्य असा अफजल खान त्यांनी लोळवला, त्याचं सैन्य गारद केलं आणि आपला एक प्रचंड काय म्हणूया त्याला प्रस्थापित केला, ताकद पराक्रम प्रस्थापित केला. यामुळं घडलं असं की हे आपण करू शकतो आणि एवढा बलाढ्य सुलतान, एवढा बलाढ्य क्रूरकर्मा, एवढा बलाढ्य सरदार, एवढी बलाढ्य बादशाही ही आपण लोळवू शकतो मनात आणलं तर संघटनेच्या माध्यमातून, हे इथल्या सामान्य माणसाला जाणवलं. आणि मग आपला धर्म, मग आपलं राष्ट्र, मग आपला देश, मग आपलं स्वहित याबद्दल त्यांच्या मनामध्ये जागृती निर्माण झाली. आणि अफजल खानाचा वध हा एक आजच्या काळामध्ये त्याला मोठं वळण जे म्हणतो, टर्निंग पॉईंट, ते ठरलं. म्हणजे तोपर्यंत शिवाजी महाराज कुठं उल्लेखसुद्धा केला जात नव्हता.
तो सगळ्या जगभर एकदम शिवाजी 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 सगळीकडे सुरू झालं. त्याचं कारणच हे की तो एक टर्निंग पॉईंट ठरला आणि इथल्या महाराष्ट्राला ही एक अस्मिता जी दिली ती त्या एका घटनेने दिली. तशी ह्या रामजन्मभूमीच्या एका लढाईमध्ये आहे. याला प्रचंड मोठी पार्श्वभूमी आहे पहा. म्हणजे मग ती आत्तापर्यंत गेले 2-4-500 वर्ष ते बाबरी तिथंच नेमकी मशीद बांधली, मग ती ठसठस एक सगळीकडं होती, मग त्या रथयात्रेमुळं त्याला चालना मिळाली, मग ती रथयात्रा झाल्यानंतर मग ती बाबरी मशीद ढासळली, मग भाजपचा जोरदार उदय झाला, मग मोदींचं राज्य आलं, मग त्या सुप्रीम कोर्टात गेलं, मग ही सगळी पार्श्वभूमी त्याला असल्यामुळं हे प्रकरण असं शिजत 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 मोठं आलं. त्याचं नियोजनबद्ध काम झालं, मंदिर उभारणी इतक्या झपाट्यानं आणि उत्कृष्टपणानं झाली. या सगळ्या पार्श्वभूमीवर हा उत्सव होतोय. म्हणजे हा उत्सव केवळ एक काहीतरी रंगरंगोटी केली आणि झेंडे फडकवले एवढ्यापुरता नाही आहे. या आत्तापर्यंतच्या 400-500 वर्षाची पार्श्वभूमी ही त्याला उत्फुल्लपणा जो बहाल केलेला आहे या प्रसंगाला, त्याला ही पार्श्वभूमी आहे. आणि म्हणून आत्तापर्यंत आपल्याला असं वाटत होतं स्वातंत्र्यानंतर की धर्मनिरपेक्ष राज्य म्हणजे हिंदूंनी माघार घ्यायची, धर्मनिरपेक्ष राज्य म्हणजे मुसलमानांची चलती, धर्मनिरपेक्ष राज्य म्हणजे ख्रिश्चन असो तो मुसलमान असो तो अमुक असो, हिंदू सोडून सगळ्यांची चलती. म्हणजे आज आमचे राज्यकर्ते समजा पंतप्रधान मुख्यमंत्री हे मशिदीत गेले, चर्चमध्ये गेले आणि कुठे गेले तर ते चालतं, देवळात गेले की ती मात्र लगेच ते धार्मिक, लगेच कट्टर असं काहीतरी डोक्यात घालायला लागले. म्हणजे दुबईला पंतप्रधान गेले, तिथं मशिदीत गेले, त्यावेळेला कोणी शाबास हे याला म्हणायची धर्मनिरपेक्षता असं म्हणत नाहीत. पण इथे देवळात गेलं की मोदी मात्र आता हे राष्ट्र हे निरपेक्ष आहे आणि मग ते देवळात कसे जातात वगैरे असलं सुरू झालं. ते सगळीकडे गेलेले आहेत. मुस्लिम लोकांच्या मशिदीमध्ये ते गेलेले नाहीत असं कुठं आहे? कालच्या 25 तारखेला नाताळच्या दिवशी ते चर्चमध्ये गेलेले आहेत, ख्रिश्चन लोकांशी त्यांनी संवाद साधलेला आहे. हे सगळं जे आहे याचा परिणाम म्हणून ही रामजन्मभूमी आणि तिचा उद्धार हा प्रसंग लोकांना आपला वाटायला लागला की हे होऊ शकतं. हिंदू म्हणून किंवा हा भारत देश म्हणून त्याची धर्मनिरपेक्षता सोडण्याचं काहीही कारण नाही आहे, ती कोणी सोडलेली नाही आहे. किंबहुना हिंदुत्व, हिंदू समाजवाद हा जो म्हणतो आपण, मुळात हिंदू हाच समाजवादी आहे. हे समाजवाद्यांचं ढोंग नाही आहे, त्याला राजकारणी समाजवादी बाजूला काढा, पण हिंदुत्व, हिंदू धर्म हाच समाजवादी आहे. हा धर्म नाहीच आहे, ही कर्तव्यभूमी आहे, ही एक जीवन पद्धती आहे, ही एक संस्कृती आहे आणि त्याच्यामध्ये सहिष्णुता आहे, गतिमानता आहे, स्थिती आणि कालसापेक्षता आहे, यानुसार तो बदलत असतो. हे सगळं बाजूला ठेवून कुठले तरी ग्रंथ प्रामाण्य, व्यक्तिप्रामाण्य मानणारे, दुसऱ्याचा धर्म चुकीचा आहे म्हणणारे, आमचा धर्म बरोबर आहे म्हणणारे, त्याच्यासाठी सगळे अत्याचार करून तरवारबाजी करणारे, हे सगळे लोक मागं पडले आणि त्यांना जरा चाप बसला, ह्याचा तो आनंद आहे आणि ह्याच्यामुळं तो उत्सव मोठा होतोय की आमच्या मनात आलं आणि आम्ही हे मोठं करू शकलो तर ही अस्मिता जागृत होते आणि ती इथून पुढं ह्या राष्ट्रकारणाला अत्यंत उपयोगी ठरेल. नाहीतर नुसताच विकास झाला आणि सारखे आमच्या लोक जर नाराज झालेले असले, लोक मनातनं खजील झालेले असले, लोक जर बोटचेपे असले, तर ब्रिटिशांनी जसं या देशातला काही विकास केला, रेल्वे आणली, पोस्ट आणली वगैरे आपण म्हणतो, पण जनता मात्र दुबळी राहिली, गुलाम राहिली, तशी ह्या राष्ट्राची अवस्था झाली असती. मग त्या रेल्वे स्टेशनचाही काही उपयोग नाही, त्या विमानतळाचाही काही उपयोग नाही. माणसं मात्र खचलेली, दुबळी, आपलं काही चालतच नाही आहे, राम असला तरी तो कैदेतच आहे, राम असला तरी तो विटांच्या ढिगाऱ्यातच आहे, असं मन खात राहण्यापेक्षा ते उत्फुल्लपण जे आहे की आम्ही आता उत्स्फूर्त मनानं छाती काढून, डोळ्यात डोळे भिडवून, खांद्याला खांदा लावून आम्ही एकत्र येऊ शकतो आणि आमचा हा भारत देश, त्यातली जीवनपद्धती, त्यातली संस्कृती ही जगाला मार्गदर्शक म्हणून आम्ही उभे राहू शकतो. ह्या जो एक नवा दृष्टिकोन ह्या जनतेला दिलेला आहे या प्रसंगानं, तो महत्त्वाचा आहे आणि म्हणून तो प्रसंग हा उत्सवी बनलेला आहे. उत्सव हा त्याचा हेतू नाही, उत्सव हे त्याचं प्रतीक नाही, हा भाव जो आहे जनतेच्या मनातला तो महत्त्वाचा आहे आणि म्हणून त्याचं स्वागत केलं पाहिजे. मग ते हिंदू आहेत का, ते पूजा करतात का, ते कर्मकांड करतात का, हा मुळात मुद्दा नाही आहे. बहुतांशी जनता ही कर्मकांड करणारी असते आणि त्याचं स्वागत केलं पाहिजे. म्हणून हा उत्सव हा या राष्ट्रीय भावनेचं प्रगटीकरण आहे, म्हणून त्याचं स्वागत आहे. म्हणून मोदी असोत किंवा योगी असोत किंवा ते सगळे लोक असोत किंवा तुम्ही आम्ही असो, याचं मुळातून स्वागत केलं पाहिजे. इथून पुढं प्रत्यक्ष सर्व धर्म समभाव असाच असेल. कुणाची चलती, कुणाला खाली बघायला लागावं, कुणाला माघार घ्यायला लावावी, कुणाला दूषणं द्यावीत, असा त्यामध्ये भाव येणार नाही इथून पुढं. इथून पुढं हे खरं खुरं धर्मनिरपेक्ष लोकशाही राष्ट्र रामराज्य ठरेल, अशी या प्रसंगातून आपण शुभेच्छा व्यक्त करूया आणि भावना व्यक्त करूया. ते दिवस इथून पुढच्या काळामध्ये येऊ शकतील असं मला वाटतं. तुमचेही यामध्ये काही मतं असतील तर अवश्य मांडत चला. सर्वत्र या विचारांचा प्रसार करा, या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा आपण या रूपानं संवाद सुरू करणार आहोत. धन्यवाद.